बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. आत्तापर्यंत स्पष्ट बोलतो, भांडतो म्हणून जिल्ह्यातील नेते मंडळी आम्हाला गोकुळमध्ये घेत नाहीत. ही एकमेकांबरोबर भांडतात, पण गोकुळमध्ये कसे एकत्र येतात याचं गौडबंगाल समजत नाही. आम्ही स्पष्ट बोलतो म्हणून या नेते मंडळींना आवाडेंचं वावडं आहे, अशा शब्दात आमदार प्रकाश आवाडे यांनी हुपरीतल्या पैसा फंड बँकेच्या कार्यक्रमावेळी सत्ताधाऱ्यांवर टीका केली. गोकुळ संचालक चेतन नरके यांच्या उपस्थितीतच आवाडेंनी टीकेचे बाण सोडले. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या स्वर्गीय आप्पासाहेब नाईक पैसा फंड बँकेतर्फे स्वर्गीय आ. बा. नाईक आणि स्वर्गीय एल. वाय. पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त शेतकरी आणि सहकार कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रकाश आवाडे, गोकुळचे संचालक चेतन नरके, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, विलास नाईक, चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकर ससे यांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती, संस्थांना पुरस्कार वितरण करण्यात आलं. यावेळी प्रकाश आवाडे यांनी गोकुळच्या राजकारणावर जोरदार टोलेबाजी केली. सध्या सहकार क्षेत्र मंदीतून जात असताना पैसा फंडसारख्या चांगल्या संस्थांमुळे सहकार टिकलाय. त्यामुळं सरकारनं पैसा फंडसारख्या संस्थांना बळकटी देणं गरजेचं असल्याचं आवाडे यांनी सांगितलं. जिल्ह्यातील विविध पक्षातील नेते मंडळी इतर वेळी भांडतात, मात्र गोकुळमध्ये सगळे एकत्र येतात, याचं गौडबंगाल काय? प्रकाश आवाडे यांचं त्यांना वावडं का आहे, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. दरम्यान सुरुवातीपासूनच सर्वसामान्यांसाठी कार्यरत असणाऱ्या पैसा फंड बँकेनं सहकार जिवंत ठेवण्याचं काम केलंय, असे गौरवोद्गार चेतन नरके यांनी काढले. बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी स्वागत तर कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी बँकेचे संचालक आणि सभासद उपस्थित होते.